8 ऑक्टोबर 2025 ही तारीख आणि हा दिवस नवी मुंबईकरांसाठी नक्कीच अभिमानाचा असणार यात शंका नाहीये, कारण भारताचे पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. मात्र यासोबतच अनेक प्रश्नही सर्वसामान्य जनतेला पडले, ज्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. जसं की हे विमानतळ कसं असेल, काय काय सुविधा असतील आणि मग मुंबईच्या सध्याच्या विमानतळाचं काय होणार. चला तर या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. बहुचर्चित असं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असं हे विमानतळ आहे, ज्याला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात आलंय. यासाठी अत्याधुनिक AI तंत्रज्ञानासह 1 लाख कोटींचा खर्च करण्यात आलाय, ज्याची तुलना प्रामुख्याने लंडनच्या हिथ्रो एअरपोर्टशी केली जाते, कारण तुम्हाला इथे आल्यावर परदेशात आल्यासारखं वाटेल इतकं मोठं आणि ते आलिशान आहे. एकूण 1160 हेक्टर परिसरावर उभारलं गेलं असून तब्बल 350 एअरक्राफ्ट पार्क करण्याची सुद्धा इथे सुविधा करण्यात आली आहे. इतकंच नाही तर आधुनिक एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवर, अत्याधुनिक प्रवासी टर्मिनल्स, 3700 मीटर लांबीची धावपट्टी, 29 कॉन्टॅक्ट एअरक्राफ्ट स्टँड्स, 13 remote commercial आणि 7 कार्गो स्टँडचा समावेश आहे. एकाच वेळी 1500 कार, 20 बस आणि 20 ट्रकसाठी पार्किंगची सोय उपलब्ध आहे. आता अनेकांना प्रश्न असा आहे की इथे जायचं तरी कसं, विमानतळाचं प्रवेशद्वार कुठे आहे? चला तर तेही समजून घेऊया. नवी मुंबईचं हे विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल विमानतळानंतर मुंबईतलं दुसरं विमानतळ आहे. हे ग्रीनफील्ड विमानतळ असून म्हणजेच हा भाग आधी खाडीचा होता आणि दोन नद्यांचा प्रवाह होता, पण त्यांचा प्रवाह बदलून खाडीत भर टाकून विमानतळ बांधण्यात आलंय. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बेलापूर Ulwe पासून Panvel पर्यंतचा मधला भाग संपूर्ण विमानतळाचा आहे. याशिवाय इथे पोहोचणं आता नागरिकांसाठी सोयीचं ठरणार आहे, कारण रस्ते, मेट्रो, AtalSetu यासह वॉटर टॅक्सीनं सुद्धा आपल्याला इथे जाता येईल. म्हणजे हे केवळ विमानतळ नाही तर कनेक्टिव्हिटीचं हब आहे असं म्हणता येईल, जो रस्ते, रेल्वे आणि पाण्याच्या मार्गांनी जोडला गेलाय. मुंबईहून येणाऱ्या प्रवाशांनी वाशी खाडी पुलावरून आल्यानंतर थेट पाम बीच मार्गानं बेलापूरपर्यंत प्रवास करायचा आहे. तिथून बेलापूर Ulwe मार्गानं विमानतळावर जायचंय. बेलापूर ते Ulwe हे अंतर अंदाजे 2 ते 3 किलोमीटर असून कारनं गेल्यास अवघ्या 3 ते 4 मिनिटात पोहोचता येईल. ठाण्याहून येणाऱ्यांनी कळवा, घनसोली, कोपरखैराणे आणि पुढे पाम बीचवरून बेलापूर मार्गे उलव्याला पोहोचू शकतात. दुसरा मार्ग म्हणजे पूर्व द्रुतगती मार्गानं ऐरोली टोलनाक्यावरून घनसोली, कोपरखैराणे आणि पुढे पाम बीचवरून बेलापूर मार्गे विमानतळावर पोहोचता येऊ शकतं. मुंबई उपनगरातून येणाऱ्या प्रवाशांनी पश्चिम द्रुतगती मार्ग, पुढे मुंबई पश्चिम द्रुतगती मार्गावरून JVLR आणि पूर्व द्रुतगती मार्गानं वाशी खाडी पुलावरून यायचं आहे. त्यानंतर वाशीमध्ये प्रवेश केल्यावर पाम बीच मार्गानं बेलापूर Ulwe मार्गानं विमानतळावर जाऊ शकतात.
याशिवाय पुण्यावरून जर तुम्ही येत असाल तर मुंबई पुणे एक्सप्रेस वेनं थेट बेलापूरपर्यंत यायचं आणि त्यानंतर बेलापूर Ulwe रस्त्यानं विमानतळ गाठायचं. एकदम सोपा मार्ग. तर कोकणातून येणाऱ्या प्रवाशांनी गोवा मुंबई महामार्गाने यायचं आणि पळस्पे फाट्यावरून डावीकडे वळून उरणच्या दिशेनं जाऊन पुढे उलव्याच्या दिशेनं प्रवास करायचा. पालघर, वसई, मीरा रोड इथून जर तुम्ही येत असाल तर घोडबंदर, ठाणे या मार्गावरून पूर्वद्रुती मार्गानं ऐरोली टोल नाक्यावरून प्रवास करणं सोयीचं ठरेल. तिथून ठाणे बेलापूर मार्गावरून उलव्याकडे जाता येतं आणि याशिवाय तुम्ही अटल सेतूनं सुद्धा इथे पोहोचू शकता जर तुम्ही दक्षिण मुंबईतून येणार असाल तर. याशिवाय मुंबईचं जुनं विमानतळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळ यांच्यातील अंतर हे सुमारे 37 ते 38 किलोमीटर आहे. मुंबई विमानतळापासून नवी मुंबई विमानतळापर्यंत जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे सांताक्रूज ईस्ट आणि कुर्ला वेस्ट मार्गे जातो, तर दुसरा मार्ग हा बांद्रा ईस्ट, कलानगर, BKC, Chunabhatti आणि चेंबूर मार्गे जातो. साधारण डिसेंबर 2025 पासून या विमानतळावरून नियमित वाहतूकही सुरू होणं अपेक्षित आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीला इंडिगो, एअर इंडिया आणि अकासा या देशातल्या टॉपच्या विमान कंपन्या नवी मुंबईतून उड्डाणं सुरू करणार आहेत. पण अनेकांना असा प्रश्न आहे की इतकं मोठं आलिशान शिवाय कोट्यावधींच्या कॅपॅसिटीचं हे विमानतळ तयार झालं, मग जुन्या छत्रपती शिवाजी महाराज विमानतळाचं काय होणार? त्याबद्दल सुद्धा एकदा जाणून घेऊया. नवी मुंबईत नवं आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारलं जात आहे, पण त्यामुळे मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे बंद होणार नाहीये. मात्र त्यावरच्या हवाई वाहतुकीवर नक्कीच परिणाम होऊ शकतो. मुंबई विमानतळावर दोन रनवे आहेत, पण हे दोन्ही रनवे हे एकमेकांना छेदतात, त्यामुळे एका वेळेला फक्त एकच रनवे हा वापरता येतो, म्हणजेच तो सिंगल रनवे एअरपोर्ट असं म्हटलं जातं. आणि आता हवाई वाहतुकीत जी वाढ होत चालली आहे त्यामुळं मुंबई विमानतळ जगातल्या सर्वात व्यस्त सिंगल रनवे विमानतळांपैकी एक झालंय. म्हणजे आता जे मी सांगेल त्यामुळे तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण दिवसाला इथे साधारण 950 विमानं टेक ऑफ आणि लँड होतात. तासाला बघितलं तर तब्बल 44 ते 46 विमानं ये जा करतात आणि काही वेळा हा आकडा जास्त वाढतो आणि 50च्याही पुढे जातो. पण एवढी गर्दी हाताळायला विमानतळाची क्षमता आता संपत चालली आहे. प्रवाशांची संख्या वाढते, पण विमानतळ तेवढा भार पेलू शकत नाहीये आणि याच कारणासाठी नवी मुंबईत नवीन विमानतळ हे बांधलं गेलंय. मुंबई विमानतळाच्या व्यवस्थापनानं सांगितलंय की सध्या दरवर्षी जवळपास 5.5 कोटी प्रवासी या विमानतळावरून प्रवास करतात, पण अजून सुमारे 2 कोटी प्रवाशांची मागणीही केली जाते, पण ते शक्य नाहीये. पण या अतिरिक्त मागणीची जबाबदारी आता नवी मुंबई विमानतळ उचलेल आणि भविष्यात हे विमानतळच मुंबई परिसरातील मुख्य विमानतळ बनू शकतो, कारण इथे 2 रनवे आहेत. सध्या एकच टर्मिनल सुरू होत असलं तरी सुद्धा पुढील काही वर्षात एकूण 4 टर्मिनल सुरू करण्याची योजना आहे.
सर्व टर्मिनल्स पूर्ण झाल्यावर हा विमानतळ दरवर्षी 9 कोटी प्रवाशांची वाहतूक हाताळू शकेल, म्हणजेच आजच्या मुंबई विमानतळापेक्षा जवळपास दुप्पट. आणि नवी मुंबई विमानतळ सुरू झाल्यानंतर मुंबईतील टर्मिनल 1ची पुनर्बांधणी सुरू होण्याची शक्यता आहे. टर्मिनल म्हणजे विमानतळावरील ती जागा जिथे प्रवासी बोर्डिंगपूर्वी सर्व प्रक्रिया करतात, चेक इन, सिक्युरिटी, वाट पाहणं आणि विमानात चढणं. मुंबई विमानतळावर सध्या 3 टर्मिनल आहे. T1 आणि T2 हे प्रवाशांसाठी आहे आणि तिसरं म्हणजे कार्गो टर्मिनल हे माल वाहतुकीसाठी आहे. T1 हे फक्त देशांतर्गत उड्डाणासाठी वापरलं जातं, पण या इमारतीचा काही भाग सध्या सुरक्षिततेच्या कारणामुळे बंद आहे. त्यामुळे लवकरच त्याची नवीकरणाची कामं सुद्धा सुरू होणार असं विमानतळाचं व्यवस्थापन करणाऱ्या अदानी ग्रुपनं सांगितलंय. आता नवी मुंबईचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते केलं गेलं, त्यावेळी मुख्यमंत्री काय म्हणाले हे सुद्धा पाहूया. भूमिपुत्रांच्या हक्काकरिता ज्यांनी लढा उभारला त्या लोकनेते दिबा पाटील यांच्या स्मृतींना उजाळा देतो असं सांगून मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली होती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे महाराष्ट्राचं GDP 1% वाढवण्याची क्षमता ठेवतो असंही उद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा नव्या भारताचं प्रतीक आहे. या विमानतळाची संकल्पना 1990च्या दशकातील होती, मात्र याचं काम वेगाने पुढे जात नव्हतं. पंतप्रधान NarendraModi यांनी देशाची धुरा हाती घेतल्यानंतर एका बैठकीत निर्णय घेतला, ना हरकत प्रमाणपत्र दिले आणि 9 कोटी प्रवासी हाताळणारं विशाल विमानतळ इथे बांधण्यात आलंय. त्याचबरोबर नवी मुंबईचं प्रदीर्घ काळाचं स्वप्न आज पूर्ण झालं आहे. मुंबईला अखेर दुसरं विमानतळ मिळालं आहे. नवी मुंबई विमानतळ हे समृद्धी आणि विकासाचं प्रतीक ठरेल असा विश्वास पंतप्रधान NarendraModi यांनी यावेळी व्यक्त केलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची महाराष्ट्राच्या विकासात, उद्योगात, पर्यटनात आणि रोजगार निर्मितीत महत्त्वाची भूमिका ठरणार आहे. एकेकाळी केवळ कल्पना वाटणारा हा प्रकल्प आज वास्तवात उतरलाय. भूमिपुत्रांचा हक्क जपणारा, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज आणि जगातल्या नामांकित विमानतळांना टक्कर देणारा हा एअरपोर्ट नवी मुंबईचं भविष्य बदलणार यात तीळ मात्र शंका नाहीये. मात्र तुर्तास आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.